नमस्कार मंडळी, तर हा आहे नरक चतुर्दशीचा दिवस. पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान झाल्यानंतर छान सर्व देव भांडी मी पहाटेच सगळी स्वच्छ करून घेतली होती. आज सर्व देवांना सुद्धा छान असे अभ्यंग स्नान केले होते. देवांसाठी वेगळी अभ्यंग पावडर सुद्धा आपल्याला मिळते, तर ही ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे. तसेच इस्कॉनच्या मंदिरांमध्ये सुद्धा अशा अभ्यंग पावडर तुम्हाला मिळू शकतात. कारण तुमच्या जर धातूच्या मूर्त्या असतात त्या खराब होऊ नयेत, त्यामुळे तिथे चांगल्या प्रतीच्या अभ्यंग पावडर ह्या ठेवलेल्या असतात. मी अभ्यंग पावडर ही नेहमी किंवा ज्याला आपण उटणे म्हणतो हे नेहमी दुधात मिक्स करूनच वापरते. त्यामुळे देवांसाठी सुद्धा छान मी हे दुधात मिक्स करून घेतले होते आणि त्यात गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यावी. आणि छान त्यानंतर मूर्त्यांना उटणं चोळून पाण्याने स्वच्छ करून घेतले आणि पुन्हा एकदा देवांना दुधाने अभिषेक केला. सर्व पुरुष देवांना मी अभ्यंग पावडर लावली आणि देवींना मी हळद कुंकवाने सुद्धा अभिषेक केला होता. प्रथम पूजनीय असे आपले गणपती बाप्पा असल्यामुळे मी त्यांना सर्वप्रथम अभ्यंगस्नान करून घेतले आणि त्यानंतर पाण्याने अभिषेक करून घेतला, उटणे लावले व पुन्हा एकदा स्वच्छ म्हणजे शुद्ध जलाने त्यांना अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर दुधाचा अभिषेक करून घेतला आणि सर्वात शेवटी पुन्हा एकदा शुद्ध जलाने मूर्ती स्वच्छ करून घेतली. सेमच पद्धत मी सर्व देवांसाठी अभिषेकासाठी वापरली होती. गणपती बाप्पानंतर मी स्वामींना उटणे लावून घेतले आणि त्यांना सुद्धा सुंदर असा अभिषेक करून घेतला होता. त्यांना आज मी अत्तर सुद्धा लावले होते. माझ्या लाडक्या बाळकृष्णाचे सुद्धा आज मी खूप लाड केले. छान असे लहान मुलांना आपण मसाज करतो तसेच त्याला सुद्धा मी आज मसाज केला होता. नवीन वस्त्र परिधान सुद्धा आज बाळकृष्णाने केले होते. सर्व देवांनी या दिवाळीच्या मुहूर्तावर आज शाही स्नान केले होते. आज संपूर्ण देवघर उटण्याच्या सुवासाने अगदी सुगंधित झाले होते. त्यामुळे वाऱ्याची जेव्हा मंद अशी झुळूक यायची त्यासोबत हा सुंदर असा प्रसन्न असा सुवास घरभर पसरत होता आणि त्यामुळे मंगलमय असं वातावरण घरामध्ये तयार झालं होतं. आज मी छान अशी लाईट पिंक कलरची सजावट केली होती. मला मोगऱ्याचे गजरेसुद्धा आजच्या दिवशी मिळाले होते. उटण्याचा सुवास, मोगऱ्याचा सुगंध आणि त्यात धूप आणि उदबत्तीचा असा मंद मंद सुवाससुद्धा मिक्स झाला होता. आणि हा माझा गुलाबी रंगात उजळलेला देव्हारा तुम्ही बघू शकता.
किती सुंदर गुलाबी रंगाची लाली सर्व देवांवर चढली आहे असंच वाटत होतं. आणि मी पहिल्यांदाच अशी देवाऱ्यात रांगोळी काढून घेतली होती. तर मी जे नवीन साचे आणले होते त्यापैकीच हा कमळाचा साचा मी पहिल्यांदाच वापरत होते आणि असे गुलाबी रंगच वापरून मी ही रांगोळी तयार केली होती. त्यामुळे थीमला मॅचिंग अशी ही गुलाबी कमळे देव्हाऱ्यामध्ये उमलली आहेत असंच काहीसं वाटत होतं. तर आधी नमन शिवरायांना म्हणून दारात पणती ठेवायच्या आधी पहाटे महाराजांकडे मी दिवा लावला आणि बाहेर रांगोळीजवळ दिवे प्रज्वलित केले. थोडीशी मी साच्यांच्या सहाय्याने उंबरठ्याजवळ रांगोळीसुद्धा काढून घेतली होती. पहिल्यांदाच मी हा साचा वापरत होते कारण मला मोठ्या रांगोळ्या काढायला खूप आवडतात. तुम्ही माझ्या अनेक शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा जे मी मोठे व्हिडिओ बनवते त्यात पण मी दाखवते की मी मोठ्या रांगोळ्या काढते. त्यामुळे असे मी साचे कधी वापरत नाही. तर पहिल्यांदाच मी ट्राय करून बघितलं होतं आणि छानसुद्धा दिसत होतं. पण दाराला आम्ही पैठणीचा ह्यावेळी तोरणसुद्धा लावून घेतलं होतं. हे मी मेशच्या एक्झिबिशनमधून घेतलं होतं. हे मेशचे एक्झिबिशन जेव्हा दादरमध्ये झालं होतं तिथे आम्ही व्हिजिट केली होती आणि तिथेच मला हे पैठणीचं सुंदर असं तोरण मिळालं होतं. तर ते मी दिवाळीसाठी जपून ठेवलं होतं. आणि झेंडूचे थोडेसे असे तोरण लावून मी दिवाळीची अशी छान अशी सजावट केली होती आणि दिवाळीची पहाट अशा प्रकारे दिवाळीच्या पहाटेचं छानपैकी मी स्वागत केलं होतं. त्यानंतरचा हा दुसरा दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा. देवी आईची ही सुंदर रांगोळी मी आज घराबाहेर ठेवली होती आणि खूप सारे दिवे प्रज्वलित केले होते. त्यामुळे रांगोळी अजूनच खूप छान अशी खुलून दिसत होती. मग थोडीशी सजावट करून घरातमध्ये घेतली होती मी. तर तुम्ही बघू शकता मी घरामध्ये कशा प्रकारे छान असे दिवे प्रज्वलित करून घेतले होते. आज जरा मला फुलांची थोडीशी सजावट करायची होती म्हणून ही सगळी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आधी एकत्र करून मी घेतली आणि मला ह्यावेळी खरंच खूप छान वेगवेगळ्या रंगाची फुलं मिळाली होती.
तर ही काही फुलांची छोटी छोटी आम्ही डेकोरेशन तयार करून ठेवली आहे आजच्या पूजेमध्ये थोडंसं सुशोभीकरण करण्यासाठी. आणि गंमत तुम्हाला दाखवायची आहे, ही किती इवलूशी छोटीशी रोज आहेत बघा तुम्ही, किती छोटेसे मला मिळालेत, छोटे छोटेसे क्यूट.
तर तुम्ही बघू शकता देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आज मी छान असे तोरण लावले होते. आणि आज जरा मला लक्ष्मीपूजनाची थोडी वेगळी अशी मांडणी करायची होती, त्यामुळे देव्हाऱ्यातील सर्व देवांना मुख्य म्हणजे गणपती बाप्पाला आणि देवी लक्ष्मीला मी सर्वप्रथम अभिषेक करून घेतला होता. दिवाळीमध्ये गणपती बाप्पा आणि लक्ष्मी या दोघांचे पूजन का केले जाते याबद्दल एक कथा आपल्याला पुराणात वाचायला मिळते.
लक्ष्मी जेव्हा सागर मंथनामध्ये सागरातून वर आली आणि तिने भगवान विष्णूंशी विवाह केला तेव्हा ती सृष्टीच्या धनाची आणि ऐश्वर्याची देवी बनली. तेव्हा माता लक्ष्मीने धन वाटून घेण्यासाठी कुबेराला या धनाच्या भांडाराचा व्यवस्थापक म्हणून नेमलं. कुबेराची वृत्ती ही कंजूषपणाची होती. तो धन वाटण्यापेक्षा केवळ त्याचं रक्षण तेवढं करू लागला. इकडे माता लक्ष्मी त्यामुळे खूप त्रासून गेली होती. तिच्या भक्तांना लक्ष्मीचं धन प्राप्त होत नव्हतं. धनाच्या रूपानं त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होत नव्हती. लक्ष्मीने आपलं गाराणं भगवान श्री विष्णूंसमोर मांडलं. भगवान विष्णू लक्ष्मीला म्हणाले, तू कुबेराच्या जागी रक्षक म्हणून दुसऱ्या कोणाची तरी नेमणूक कर. तेव्हा लक्ष्मी म्हणाली, त्याला त्यामुळे वाईट वाटेल. तेव्हा भगवान विष्णूंनी लक्ष्मीला सांगितलं की तू श्री गणपतीच्या दीर्घ आणि विशाल बुद्धीचा त्यासाठी वापर कर. मग लक्ष्मीने श्री गणपतीला सांगितलं की कुबेर धनभांडारातील धनाच्या रक्षणाचं कार्य करील आणि तू धनाच्या भांडारातलं धन भक्तांना वाटून द्यायचं काम करावंस. श्री गणपती हे महान बुद्धिमान. ते म्हणाले, देवी, मी ज्याचं नाव तुला सांगेन त्याच्यावर तू कृपा कर, त्यासाठी तू मला विरोध करायचा नाहीस. लक्ष्मीने गणपतीची ही मागणी मान्य केली. गणपतीची उदार बुद्धी बघून लक्ष्मीनं आपला मानसपुत्र असलेला गणेश याला विनंती केली की ज्या ठिकाणी ती आपला पती श्री विष्णू यांच्यासोबत जाऊ शकत नसेल तिथे पुत्रवत असलेला श्री गणेश तिच्यासोबत असेल. दीपावलीत लक्ष्मीपूजन असतं अश्विन अमावस्येला आणि भगवान विष्णू त्या समयी योगनिद्रेत असतात. या दिवसाच्या नंतर अकरा दिवसांनी श्री विष्णू प्रबोधिनी एकादशीला निद्रेतून जागे होतात. लक्ष्मीला नेमकं याच काळादरम्यान पृथ्वी भ्रमण करण्यासाठी म्हणजेच शरद पौर्णिमा ते दीपावली या काळात यायचं असतं. या काळात श्री विष्णू सोबत नसल्यानं ती गणेशाला आपल्या सोबत घेऊन येते. म्हणूनच दीपावलीला लक्ष्मी गणेश यांची पूजा केली जाते. आज थोडंसं डार्क पिंक कलरचं मी असं देवाऱ्यामध्ये वस्त्र घातलं होतं, त्यामुळे छान असा फेस्टिव्ह लूक आला होता. आणि माझ्या घरी जे राधाकृष्णाची मूर्ती आहे त्यांनासुद्धा मी छान असं सजवून घेतलं होतं. आणि त्यानंतर मी दुपारपासूनच संध्याकाळच्या पूजेच्या तयारीला लागले होते. दिवाळीमध्ये आणि एकूणच सणांच्या वेळी मोगऱ्याचे गजरे हे अत्यंत महाग मिळतात, त्यामुळे मला आज खूप गजरे मिळाले नव्हते. मी पाचच गजरे मला मिळाले होते, त्यामुळे सर्व देवांसाठी हे गजरे काही पुरले नाहीत. म्हणून माझ्या राधेला आज काही मला गजरा घालता आला नाही, त्यामुळे तिला मोत्यांची माळच आज मी अशी घातली होती.
हे एका पूजेसाठी किती साहित्य मी काढलं आहे बघू शकता तुम्ही. इतकं कन्फ्युजन असतं की कोणतं साहित्य वापरू, काय करू, त्याच्यासाठी एवढी सगळी मी वस्त्र काढलेली आहेत.
आणि आता मी मिसमॅच करून किंवा काय काय एकावर दुसरं कापड ठेवून असं सगळं करून डिसाईड करणार आहे की कोणत्या रंगाची रंगसंगती ही चांगली दिसेल आणि त्यानंतर माझी पूजा मांडणी सुरू होईल. तर खूप वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टींसाठी. चला तर मी सुरू करते माझी तयारी आणि पूजा मांडणी करून तयार झाली की तुम्हाला मी दाखवते. तर माझा हा असा सेटअप रेडी आहे. तर तुम्ही मला दरवेळी विचारता की ताई तू सेटअप कसा केला होता, मांडणी कशी केली होती, तर ती करताना दाखव. तर करताना दाखवणं शक्य नव्हतं कारण की मला खूप वेळ लागतो ही सगळी मांडणी करायला. तर त्याच्यामुळे मी जस्ट तुम्हाला दाखवते की मी आता इथे काय काय केलेलं आहे. तर हा माझा एक थर्माकॉल आहे मोठा, तर त्याला हे मी असं वस्त्र लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि ही वेगवेगळी वस्त्र आहेत. तर हे एक वेगळं वस्त्र आहे, त्याच्यावरती हे अजून एक वस्त्र मी चौकोनी आकाराचं लावलं आहे आणि हे गोल जे माझ्याकडे आहे तुम्ही अनेक पूजांमध्ये माझ्या बघता, तर तेही मी लावून असं मागे एक बॅकड्रॉप तयार केलेला आहे. आणि ह्यावेळी मी येलो आणि रेड अशीच थीम ठेवायची असं ठरवलं होतं, तर त्याच्यामुळे हे वस्त्रसुद्धा तुम्हाला मी एकदा दाखवलं होतं पूजेमध्ये. तर हा एक बॉक्स आहे, तर ह्या बॉक्सवरती हा बघा हा एक बॉक्स आहे, ह्या बॉक्सला मी रेड कलरच्या वस्त्राने झाकून घेतलं आहे आणि त्याच्यावरती हे जरा अजून छान सुशोभित करण्यासाठी हे दुसरं वस्त्र ठेवून घेतलं आहे. आणि खाली हा माझा मोठा चौरंग आहे, हा बघा ह्या मोठ्या चौरंगावरती हे लाल वस्त्र घातलंय आणि सगळंच रेड नको म्हणून थोडंसं हे येलो वस्त्र इथे अर्ध असं हाफ येलो आणि हाफ रेड, इथे खाली रेड आणि इथे हाफ येलो असं हे मी केलेलं आहे. तर असा हा माझा सेटअप रेडी आहे. आणि खाली हे माझं मोठं जे माझ्या गणपती बाप्पासाठी आम्ही दरवर्षी वापरतो तेच हे रेड कलरचं इथे आम्ही हे वस्त्र खाली घातलेलं आहे. तर बाकी पूर्ण मांडणी माझी करून झाली की मी तुम्हाला दाखवते.
ही अशी सुंदर मांडणी करून माझी पूर्ण झाली होती. तब्बल मला दोन ते तीन तास फक्त मांडणी करायलाच लागले होते, कारण तुम्हाला वेगवेगळ्या वस्त्रांची रंगसंगती लावून बघायला लागते, कोणते रंग जास्त चांगले दिसतील हे चेक करावं लागतं, तर त्यामुळे एवढा वेळ तर लागतोच. तर मला ही कृष्णाची मूर्ती गिफ्ट मिळालेली होती अनायसे, तीसुद्धा दिवाळीच्या आधीच मिळाली होती, त्यामुळे हिलासुद्धा मी छान असं सजवून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता किती छान अशी सुंदर अशी ही मूर्ती दिसत आहे. त्यानंतर देवी आईचा कलशसुद्धा मी आज मांडून घेतला होता. सुंदर असा मुखवटा मी देवीला लावला होता. छान असे निळ्या रंगाचे वस्त्र घातले होते आणि तसेच दिवेसुद्धा प्रज्वलित करून घेतले होते. आणि माझ्याकडे देव्हाऱ्यामध्ये जो फोटो आहे विष्णू आणि लक्ष्मीचा, तोच मी पूजेला सुद्धा ठेवला होता.
तर ही जी बाप्पाची मूर्ती आणि लक्ष्मीची मातीची जी तुम्ही मूर्ती पाहत आहात, तर हेच आजचं मुख्य पूजेमधलं आकर्षण होतं. कारण दरवर्षी मी माझ्या घरात ज्या चांदीच्या देवांच्या मूर्ती आहेत, गणपतीची आणि लक्ष्मीची, त्यांनाच पूजेमध्ये ठेवते. पण ह्यावेळी मी ह्या दोन मूर्ती विकत घेतल्या होत्या. बरेच वर्ष मी अशा प्रकारच्या बाजारामध्ये मूर्ती पाहायचे आणि मला इच्छा व्हायची की आपण अशा मूर्ती घ्याव्यात कधीतरी आणि त्याची पूजा करावी. तर ह्या वर्षी तो योग जुळून आला आणि फायनली ह्या मूर्ती मला मिळाल्या. त्यामुळे मी देव्हाऱ्यातील मूर्तींचे पूजन आधी व्यवस्थित करून घेतले, त्यांचा अभिषेक करून घेतला आणि मग ह्या मूर्तींचे इथे मी पूजन केले. आणि खरी एक गोष्ट सांगते, ह्या कलशाला जेव्हा मी सजवून घेतलं, वेणी घातली, मंगळसूत्र घातलं, कोल्हापुरी साज घातला, त्याच्यानंतर तिचं जे रूप दिसत होतं, खरंच मला असं वाटत होतं की देवी आईने मला खरंच साक्षात दर्शनच दिलं आहे, असंच काहीसं त्या कलशाकडे पाहताना मला वाटत होतं. आणि त्यानंतर उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता धनधान्य तसेच देवीसाठी नैवेद्य म्हणून ड्रायफ्रूट्स तसेच घरातील सर्व फराळ मी ठेवला होता. आणि आमच्याकडे जी गजांत लक्ष्मीची मूर्ती आहे ती सुद्धा मी पूजेमध्ये ठेवली होती. ही मूर्ती मला माझ्या बाबांनी आम्ही जेव्हा आमचं पहिलं घर घेतलं होतं तेव्हा आम्हाला वास्तुशांतीला गिफ्ट दिली होती. तर ही दरवर्षी मी लक्ष्मीपूजनाला माझ्या पूजेमध्ये ठेवतेच. पूजेची सांगता ही नेहमी आरतीनेच केली जाते, त्यामुळे आज अहोंकडून मी आरती करून घेतली होती.
बाबू ये, बाबू थोडं पुढे हो. बाबू पुढे. ये. हा दादा,
ए दादा.
Very good.
तर हा आहे भाऊबीजेचा दिवस. तर पाडव्याचं तर काही मला शूटिंग करता आलं नाही, पण कोणत्या तरी एखाद्या भागामध्ये मी तुम्हाला मला काय गिफ्ट मिळालं ते दाखवेन. तर आमच्या घरात ह्या छोट्याशा चिमुकल्यांची पहिली आम्ही भाऊबीज करून घेतली, कारण केशवीची ही पहिली भाऊबीज होती, म्हणून तिला पकडून तिच्याकडून आम्ही कैवल्याला औक्षण करून घेतलं होतं. आणि ती सुद्धा अगदी मन लावून सर्व गोष्टी करत होती. खूप मजा येते या छोट्या मुलांमुळे, आपण आपलं बालपण पुन्हा एकदा जगतोय असं वाटतं. तर ह्या चिमुकल्यांबरोबर छान अशी दिवाळी आम्ही साजरी केली. दिवाळी ही पाच दिवस साजरी केली जाते आणि प्रत्येक दिवसाचे हे वेगळे असे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असे महत्त्व आहे. वसुबारसपासून या सणाला सुरुवात होते आणि भाऊबीजेला याची सांगता होते. दिवाळीचा प्रत्येक दिवस हा समृद्धी, आनंद आणि एकत्रतेचा असा वेगळा पैलू आपल्याला दर्शवतो. बहीण भावाच्या प्रेमसंवर्धनाचा हा दिवस मानला जातो, म्हणून या दिवशी बहिणीच्या घरी भाऊ गोडधोड भोजन करतो आणि सायंकाळी चंद्राची कोर दिसल्यानंतर बहीण प्रथम चंद्रकोरीस आणि त्यानंतर आपल्या भावाला ओवाळते.
तर ह्या चिमुरड्यांचं औक्षण करून झाल्यानंतर ताईने कैवल्याचं औक्षण करून घेतलं आणि मग आम्ही दोघींनी प्रथमेशचं औक्षण केलं आणि आम्हाला दोघींनाही छान अशा साड्या गिफ्ट म्हणून मिळाल्या होत्या. इथे तुम्ही बघू शकता की आमच्या छोट्या केशवीची सुद्धा मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज साजरी केली जाते. या दिवशी यम आपली बहीण यमी हिच्या घरी जेवायला गेला होता, म्हणून या दिवसाला यमद्वितीया असे देखील संबोधतात. तर औक्षण वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही ह्या छोट्या मुलांना घेऊन खाली फटाके फोडायला मैदानात गेलो होतो. तिथे थोडीसे भुईचक्र आणि फुलभाज्या आम्ही लावले होते आणि थोड्याशा गप्पा टप्पा मजा करत हा दिवस मस्तपैकी आम्ही स्पेंड केला आणि अशी दिवाळीची आमची सांगता झाली. तर दिवाळीचे असे हे चार पाच दिवस असेच मस्त मजेत निघून जातात आणि आपल्या पूर्ण वर्षभराला एक आपल्याला ऊर्जा आणि तजेला देऊन जातात आणि ह्या छान आठवणी घेऊन आपण पूर्ण वर्ष पुन्हा एकदा पुढच्या दिवाळीची वाट बघत असतो. तर तुमची दिवाळी कशी गेली हे सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही ह्या दिवाळीमध्ये काय काय छान छान गोष्टी केल्या. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसवा मित्रांनो. धन्यवाद.